मग ते सवा कोटीचा काय विषय आहे आता काय कि सव्वा कोटीचा विषय सांगतो तुम्हाला नाशिकचे एक हॉटेल व्यावसायिक हो आहेत त्यांनी आपल्याला नव्वद लाखाला बैल मागितला होता तर आपण त्यांना म्हटलं सव्वा कोटी रुपये आले तर हा आपण बैल देऊ त्याच्यामुळं तो व्यवहार फिसकटला त्याच्यानंतरनं आनंदा पैलवाना सुद्धा एक कोटीला मागितला होता कोणासाठी मागितला होता त्या व्यक्तीचं मी नाव घेऊ शकत नाही कारण काही गोष्टी अशा आहेत गौतम बायानं पण मागितला होता गौतमबायांना मी म्हटलं होतं तुमच्यासाठी मी एकसठ लाखाला बैल द्यायला तयार आहे जेवढ्याला मी तुमचा घेतला तेवढ्याला तुम्ही माझा घ्या पण भाय्याने एकतीस लाखच सांगितलं म्हणजे स्वतःचा बैल एकसठ लाय आणि माझा एकतीस लाख घेतोय हे माझ्या तर बुद्धीत बसत नाही आणि म्हणून मी त्यांना बैल दिला नाही एकतीस लाख रुपये भयांना मागितले होते मी खरं सांगतोय पण भाईना एकतीस लाखला पण बैल नाही देऊ शकत कारण त्यांना मला एकसटला दिला आणि माझा एवढा चांगला बैल आहे तर तो मी कसा देऊ एकतीस ला अशा पद्धतीने झालं नंतर ना नाना वगैरे आमच्या घरचे वगैरे म्हणले ना काही ऐकायला आता मग त्यावेळेसपासून कॅन्सल केलं आणि नाही आता बैल विकायचंच नाही ठरवलं